छत्रपती संभाजीनगर येथील प्रणिता कुलकर्णी या गेल्या तेरा वर्षांपासून पुष्कर गृह उद्योग चालवत आहे. प्रत्येक सीझननुसार त्या वेगवेगळे पदार्थ बनवतात व विक्री करतात. हळद, मिरची पावडर आणि हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू यासह विविध पदार्थ त्यांच्याकडे मिळतात. लगन सराईमध्ये सर्व पदार्थ तसेच नवरात्रीमध्ये उपवासाचे पदार्थ असे ग्राहकांच्या गरजेनुसार पदार्थांचे बुकिंग त्यांच्याकडे होते. या व्यवसायाच्या माध्यमातून कुलकर्णी यांची वर्षाला पंधरा लाखांची उलाढाल होते. तसेच त्यांनी तीन महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ.
अ, नमस्कार, मी प्रणिता शैलेश कुलकर्णी. पुष्कर गृह उद्योग अ, नावाने माझा व्यवसाय आहे. गेली तेरा वर्षापासून मी व्यवसायात आहे. म्हणजे प्रत्येक सीझनेबल व्यवसाय मी करते. जसं की उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याचे पदार्थ, हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू, अ, लग्न सराईमध्ये अ, ल- लागणारे सर्व साहित्य, अ, थंडीमध्ये जे लागणारे साहित्य ते देतो. परत अ, दिवाळीमध्ये दिवाळीचा फराळ, उपवासाचे पदार्थ, नवरात्रामध्ये, असं प्रत्येक सीझनला लागेल ते पदार्थ आम्ही तयार करून विक्री करतो. नाही, सुरुवात तर खूप कठीण होती. कारण की ज्यावेळेला मी तेरा वर्षापूर्वी चालू केलं, त्यावेळेस कोणतेही व- असे साधनं नव्हते की ते स- प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेल असे. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा खूप अवघड काळ होता तो. एक मी एक शेवायची मशीन घेतली आणि मग ते त्याचे एक छोटे छोटे पाकिटं करून प्रत्येकाच्या घरून मी मार्केटिंग केली. कोणतेही मोबाईल नव्हते, कोणा थोडी मला मदत झाली नाही त्यावेळेला. आणि ह्या व्यवसायाकडे त्यावेळेला पाहण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा होता. म्हणजे एक शेवायवाली बाई किंवा आपला हा काही पिंड नाही शेवाया किंवा पापड विक्री करण्याचा हा काही आपला पिंड नाही, असं एक म्हणजे एक असं बघण्याचा त्यावेळेला दृष्टिकोन होता त्यावेळेला. आणि अडचणी खूप आल्या, सहजासहजी कोणी विकत घेत नव्हतं, कारण त्यावेळेला तो घरी करण्याचा जास्त ट्रेंड होता. आता थोडं बदललं आहे, आता लोक घेतात बऱ्यापैकी आणि आणि मार्गदर्शन खूप जण करतात आता ह्या व्यवसायाला. हो, हे आम्ही सर्व घरी बनवतो. एक दोन तीन महिला माझ्याकडे आहेत, त्या मला मदत करतात. माझ्या त्या मैत्रिणी पण आहेत आणि सख्या पण झाल्यात आता. आणि ह्या सगळ्या आम्ही सगळ्या मिळून करतो. ह्या मिरच्या या गिरणीमध्ये सगळं तिखट, हळद, मसाले, सातूचे पीठ, उपवासाचे पदार्थ आम्ही सगळे घर घरीच बनवतो आणि शुद्ध असतं ते सगळं. हा व्यवसाय करण्यासाठी तर जिद्द पाहिजे, कष्ट करण्याची तुम्हाला तयारी पाहिजे. हा व्यवसाय आज करून उद्या थांबलं तर नाही चालत. तुम्हाला या व्यवसायामध्ये प्रचंड कष्ट आहे, मेहनत घ्यावं लागणार आहे, कारण काय खूप कष्टाचं काम आहे. बाहेर जॉब करणं सोपं आहे, पण हा व्यवसाय करणं सोपं नाहीये. त्यामुळे सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे या व्यवसायामध्ये. अ, वर्षाला एक पंधरा लाखाची उलाढाल होती आणि बाकी खर्च वगैरे वजा जाऊन तीन ते साडेतीन लाख रुपये मला मिळतात. त्याच्यामध्ये मग मजूर असतात, अ, बाकी माझी मेहनत आहे, लागणारं लेबर वगैरे असं त्या सगळे मिळून ते तीन एक लाख रुपये मला वर्षाला मिळतात.